अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार भाविक हो. तर तुम्ही बघू शकता इथे मी पूजा मांडणी केली आहे. तर मी यावेळेला साप्ताहिक गुरुचरित्र पारायण केलं होतं. 2 महिन्यापूर्वी मला काहीच माहीत नव्हतं पारायण वगैरे किंवा काय, मला कशाचीच माहिती नव्हती. आणि एकदा असंच मी व्हिडिओ बघितला मोबाईलवर आणि मला आतून असं वाटलं की मीही करावं, मला पण दत्तगुरूंची प्रचिती यावी, मलाही म्हणजे 1-2 व्हिडिओमध्ये असं त्यांचा अनुभव ऐकलेला ना, तर मला पण खूप मनापासून वाटत होतं की मला पण भेटायचं आहे दत्त महाराजांना आणि मला पण तो अनुभव घ्यायचा आहे. खूप इच्छा होती, त्यामुळे मी हे सगळं केलेलं आणि खरंच मला तो अनुभव आलेला आहे. आणि एवढा छान ना, खरंच बोलतात ना की खरंच अनुभव येतो, तर तुम्ही जर मनापासून केलात ना तर खरं खरं म्हणजे खरंच अनुभव येतो. तर आज आहे उद्यापन, तर उद्यापन केलेलं आहे मी इथे आणि खूप छान गेले 7 दिवस, मला कसलाच त्रास झाला नाही. आणि मी हे स्वतः विचार पण नाही केलेला की मी हे सगळं करेन, हे स्वतःच म्हणजे मनातून वाटलं आणि दत्त महाराजांनीच माझ्याकडून करून घेतलं असं मला वाटतं. कारण की फटाफट असं म्हणजे तयारीसुद्धा केली नव्हती आणि मी ज्या दिवशी मी पारायण करणार त्याच्याच आदल्या दिवशी हे सगळं सामान वगैरे आणलं होतं. मी काहीच नव्हतं माझ्याकडे, फक्त पोती आणून ठेवलेली मी अगोदरच स्वामी समर्थांच्या मठात गेलेली, तिथून घेऊन आलेली, बाकी काहीच नव्हतं माझ्याकडे. ते सगळं मी आदल्या दिवशी आणि मला सगळं व्यवस्थित भेटलं. त्यानंतर 7 दिवस छान गेले. थोडीफार कुरकुर झालेली घरात वगैरे, पण ती चालून जाते, एवढं काय नाही, पण खूप छान झालं. तर माझा अनुभव असा आहे, जो मला अनुभव आला तर उद्यापनाच्या दिवशी ना मला ब्राह्मणांना बोलायचं असतं, ब्राह्मण जेवण घालायचं असतं. मला ब्राह्मण आपल्याला भेटणार कुठे, तर ते भेटत नव्हते. तर मी दत्त महाराजांना आतून आर्ततेने हाक मारली की म्हटलं नाही महाराज तुम्हीच यायचं आहे, मला माहिती नाही, तुम्हीच नैवेद्य खायचा आहे, तुम्ही कसंही करा पण तुम्ही नैवेद्य घ्यायला याच, असं मनातून बोललेले. आणि मी विचारही केला नव्हता. तर झालं काय बघा, कसं आहे आज म्हणजे दत्त जयंती होती या दिवशी, आजच्या दिवशी. तर म्हटलं सगळं नैवेद्य वगैरे झाला. त्यानंतर संध्याकाळी दत्तांचा जन्मोत्सव होता, तर आम्हाला तिथे जायचं होतं. तर म्हटलं आता कसं जायचं, दरवाजा बंद करून जाणार नव्हतो, पण म्हटलं सगळं उद्यापन वगैरे झालं आहे तर जाऊया. आणि आम्ही गेलेलो. जाऊन आल्यानंतर इथे बघा पाहतो तर 2 पेढे ठेवलेले तुम्हाला दिसत आहेत. अगोदर दोन पेढे होते, तर एक पेढा जो होता तो बघा गायब आहे, दिसत नाही. तर हा बघा इथे आहे. तर उंदीर मामा जे आहेत त्यांनी तो पेढा तिथून हलवून खाऊन वगैरे पूर्ण इथपर्यंत आणलेला.
तर दत्त महाराज आहे ना, हे बघा 2 पेढे आहेत. अगोदर सकाळपर्यंत 2 पेढे होते आणि मी कधी विचारही केला नव्हता की उंदीर मामा घेऊन जाते, कारण की मी 2-3 वेळा पेढे ठेवले आहेत, कधीच असं झालं नाही. आणि त्या दिवशीच नेमकं उंदीर मामा आले आणि तो पेढा घेऊन गेले आणि इथे मिळाला आम्हाला तो. तर दत्त महाराज म्हणतात ना कोणाच्याही रूपात येतात, तर दत्त महाराज उंदराच्या रूपात आलेले आणि त्यांनी तो प्रसाद ग्रहण केला आणि माझ्या मनाला खूप बरं वाटलं. आणि असा अजून एक किस्सा झालेला, तो म्हणजे मंगळवारच्या दिवशी. मंगळवारी ना उंदीर खूप उड्या मारत होते इथे खूप. तर मला खूप भीती होती, कारण की आहेत ना, कारण आहे ना उंदीर आहे ना आमच्या देवाऱ्यात कधी कधी ना तांदूळ वगैरे खातात किंवा मूर्तीची हलवा हलव करतात. आम्ही मूर्तीखाली तांदूळ ठेवून मग त्यावर मूर्ती ठेवतो, तर ते सगळं हलवा हलव करतात कधी कधी. तर मला खूप भीती होती की इथे मूर्ती वगैरे पाडून घालतील किंवा वाकडी तिकडी करतील, मला टेन्शनच होतं. पण असं काहीच झालं नाही. पण मंगळवारी काय झालं माहिती आहे, उंदीर मामा एक आहे ना खूप उड्या मारत होते. तर इथे मी खोबरं आणि गूळ ठेवला आहे, बघू शकता विड्यावर. तर ते उंदीर मामाने त्या दिवशी ना ते गूळ आणि गूळ तसंच होतं, खोबरं घेऊन गेलेले. आणि मी सकाळी यांना बोलते मिस्टरांना की बघा ना उंदीर मामा खोबरं घेऊन गेले आणि काल खूप उड्या मारत होते. मला टेन्शनच होतं, पण त्यांनी काहीच बाकी केलं नाही, फक्त खोबरं घेऊन गेले. तर मग मिस्टर बोलले एक थोडी होतात, 3-3 होते. तर मला तेव्हा काहीच कळलं नाही, पण नंतर मला कळलं 3-3 होते म्हणजे दत्त महाराज आलेले. तर आपण एवढे भाग्यवान नाही आहोत की दत्त महाराज स्वतः प्रकट होतील, पण ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्यासमोर येतच असतात आणि आपल्याला आशीर्वाद देतच असतात. तर खरंच मला खूप छान आशीर्वाद दिला आहे बाप्पांनी, दत्त महाराजांनी, आणि मला खूप छान अनुभव आला आहे. जे मी मागितलं होतं तीही इच्छा माझी पूर्ण झाली आहे. फक्त एवढंच आहे की 50% माझी पूर्ण झाली आहे आणि 50% झाली की मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि खरंच मला अनुभव आला आहे, पहिल्याच पारायणामध्ये मला दत्त महाराजांचा अनुभव आला आहे की ते सगळी इच्छा पूर्ण करतात. आणि खरंच तुम्ही मनापासून केलात ना तर तुमची इच्छा नक्की पूर्ण करणार. हा माझा अनुभव आहे आणि मी अनुभवला आहे. त्यांना आर्ततेने हाक मारा एवढंच. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दैवशक्ती आहे हा माझा पर्सनल अनुभव आहे, मी अनुभवला आहे. एकदा तर मी म्हणजे मरणातून वाचली आहे, मरता मरता वाचली आहे आणि मला माझ्या कुलदेवतेने वाचवलं आहे. ते कशा प्रकारे तेही मी नक्की एकदा तुम्हाला सांगेन. तर खरंच जेव्हा आपण एखाद्या देवाला कोणीही देव असो, आपण ज्याला मानतो त्याला आर्ततेने हाक मारली आणि आपलं म्हणजे आपला त्रास त्यांना सांगितला ना, तर नक्कीच तो आपला त्रास दूर करून आपल्याला आशीर्वाद देतात. आणि असं माझ्याबरोबर झालं आहे ह्याच्या अगोदरही. तेव्हापासून मी खूप मानते आणि मनापासून मानते. खूप खरंच दैवशक्ती आहे आणि मी तो अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे आता तो खूप एवढा विश्वास पटला आहे ना की मला खूप इच्छा होते, मनापासून आता माझी इच्छा आहे. अगोदर तर मी अगदी साधी पूजापाठ करायची, पण आता असं म्हणजे स्वतःला त्याच्यात झोकून द्यावं असं वाटतं. नामस्मरण, स्तोत्र, जप सगळं करावं असं वाटतं. आणि खूप खरंच आपला संसार चालवता चालवता हे मी सगळं नक्की करणार आहे. मला खूप खूप अजून खूप सेवा करायची आहे माझ्या देवाची, माझ्या गुरूंची. तर आता मी दत्त महाराजांनाच माझे गुरु मानलं आहे. मी त्यांना सांगितलंसुद्धा आहे की आता तुम्हीच माझे गुरु आहात आणि तुम्हीच मला मार्ग दाखवायचा आहे. आणि ते जसजसा मला मार्ग दाखवणार तसंच मी पुढे पुढे चालत जाणार आहे आणि स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एकदा तुम्ही या, म्हणजे बोलतात ना, देवभक्तीमध्ये एकदा या तुम्ही आणि नक्की अनुभव घ्या. नमस्कार.